अरे
अरे विक्रिया, तो डमडम आणा सांगितलं, गाढव कशाला घेऊन आलास?
हो, आपलं कमी बजेट आहे. मंगलमूर्ती शॉपिंग पण त्याला डमडमाला पाच हजार रुपये म्हणला.
अय, मग गाढव काय फुकट आणलंयस काय?
ए बाबा, फुकट नाही, ह्याला एक वस्तू आणि फुल आयर करायचा आहे.
बर चल.
अरे बेड मऊ आहे, ह्याचीच किंमत वीस हजार असेल.
डॉन को पकडणं मुश्किल नाही, पण याची किंमतच दणका असेल.
हो, तो बेड, ही भांडी, ही कपाट आणि सोफा सेट पलूस मधल्या मंगलमूर्ती शॉपिंग फक्त पंचावन्न हजार रुपयाला आहे.
आता ह्याला काय झालं?
अरे बाबा, ते ठरल्याप्रमाणे वस्तू मागतय.
देतो देतो. अरे उठ ना की.
उठला विसल्या, ह्याला गाडविणीचा फोटो दाव रे.
ह्यो फोटो बघ. ए गाढवान मोबाईल घेतला.
अरे नुसतं फोटो बघून वैतागलोय.